श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कुठलीही इच्छा अगदी तीन दिवसातच पूर्ण होणारा उपाय. गणेश पुराणामधील हा उपाय आहे. असं म्हटलं जातं, तुम्ही एखाद्या कामासाठी खूप प्रयत्न करता आहात आणि प्रयत्न करूनही तुमचं ते काम पूर्ण होत नाही आहे, त्यामध्ये खूप साऱ्या अडचणी अडथळे येत आहेत आणि तुम्ही जितके प्रयत्न करताय तितके तुम्हाला त्या कामामध्ये अपयश येत आहे. तर यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता किंवा तुमची कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असू द्या, ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. असं म्हटलं जातं की हा उपाय केल्यानंतर अगदी तीन दिवसातच तुमचं ते काम होतं किंवा तुम्ही तुमची ती इच्छा पूर्ण होते. या उपायासाठी कोणत्याही शनिवारी सकाळी एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मोजून पाच अखंड तांदळाचे दाणे टाकायचे आहेत. तसंच चिमूटभर चंदन टाकायचं आहे आणि दोन पिंपळाची पानंसुद्धा टाकायची आहेत. हे पाणी घेऊन तुम्हाला शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. आता शमीचं झाड कुठेही असू द्या, अगदी तुमच्या घरात जरी असेल तरीही चालेल. तिथे जाऊन तुमची मनोकामना, जी काही इच्छा असेल ती बोलून हे पाणी तुम्हाला शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. विश्वास ठेवा, तुमची कठीणातील कठीण इच्छासुद्धा नक्कीच पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.